नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपलं सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Being Lawyer. आपला जर अर्ज अप्रूव्ह झाला असेल तर आपल्याला एक गोष्ट मात्र नक्की करावी लागणार आहे, ती म्हणजे आपल्या खात्याला आपलं आधार कार्ड जे आहे ते लिंक आहे का नाही ते चेक करायचं आणि जर नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन संबंधित अधिकाऱ्याला भेटून त्यांच्याकडे आधार कार्ड आणि रेशन कार्ड देऊन तुमचं के वाय सी करून घ्यायचं आहे. के वाय सी करून तुमचा आधार जो आहे तो तुमच्या खात्याला लिंक करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. जर आपलं अकाउंट जर आपलं खातं जर आपल्या खात्याला आधार लिंक नसेल तर आपल्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. जर आपल्या खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर आपल्या खात्यात पैसे जमा होणार नाही. तर आपल्याला संबंधित बँकेत जाऊन रीतसर के वाय सी करून घ्यायची आहे. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये क- कळवा की आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला. धन्यवाद.